नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना? तर मी पण मजेत. सगळ्यात पहिल्यांदा शुभ सकाळ. तर आज सकाळ सकाळ लागले मी अंड्याची पोळी करायला. तर आज साक्षूचं कॉलेज आहे 10:30ला आणि ती इथून 10ला जाणार आहे. आणि प्रज्वल काल दिवसभर खूप दमला होता म्हणून तो आत्ता उठून आंघोळ केली त्याने. तर त्याच्यासाठी मी अंडी शिजवून ठेवली होती. तर तो काय आता अंडी म्हणजे खाईल, पण त्यांनी सांगितलं की मला तव्यामध्ये फ्राय करून दे. आणि साक्षूनं सांगितलेलं आहे अंड्याची पोळी करायला. तर तुम्ही म्हणाल साक्षू नॉनव्हेज खात नाही, तर साक्षू नॉनव्हेज खातच नाही. अंडी, मटन, चिकन अंडी खाती, चिकन मटन मासे वगैरे खात नाही, पण अंडी खाती, म्हणजे ती निम शाकाहारी.
मग मित्रांनो, कसं चाललंय, काय चाललंय, मजेत चाललंय का? तर मग मी आत्ताच आंघोळ करून आलो. आज लय लय उठलो, म्हणजे मी रोज 4-5, 5 तर मॅक्झिमम उठतो.
हां, 5ला उठतो, 5ला उठतो. हां,
पण आज काय झालं, काल मी दिवसभर फिरत होतो, त्याच्यामुळे मला झोप लागली, कळलं नाही. लय दिवसानं फिरलो जरा.
काय करतो त्या दिवसभर?
काल व्हॉइस ऑफ मीडियाचा कार्यक्रम होता. व्हॉइस ऑफ मीडिया एक संस्था आहे जी पत्रकारांसाठी काम करते. मग तिथं राजस्थानचे राज्यपाल, अजून मोठे मोठे लोक आलती, ज्यांचं स्पीच होतं. मग ते सगळं अटेंड करून आलो.
कुठं होता कार्यक्रम तो?
इस्कॉन, इस्कॉन.
इस्कॉनला होता काय? हां, बघू.
इस्कॉनची मला बॅग पण मिळाली इकडे बघ. हे बघा इस्कॉनची बॅग.
आणि एक पुस्तक पण दिलं ना त्या सरांनी तुला?
ही असली बॅग आहे इस्कॉनची.
हां,
आणि पुस्तक पण दिलंय मला त्यांचं.
काय नाव आहे पुस्तकाचं?
त्या पुस्तकाचं नाव आहे पत्रकारितेला जोडधंदे. म्हणजे
पत्रकारांनी कुठले कुठले जोडधंदे करावे. प्रज्वल पत्रकारितेचा अभ्यास करतोय, म्हणजेच थोडक्यात तो मास कम्युनिकेशन करतोय आणि त्यामुळे त्याचं सारखं सुरू असतंय असलं काय पण. तर चला आपण आता अंड्याची पोळी पहिल्यांदा करून घेऊया आणि चपाती करूया, नाहीतर मला परत अजून म्हणेल लवकर आवर, उशीर झाला म्हणते मला, आवर आवर पटकन.
आता 2 अंडी फोडून घेऊ, याच्यामध्ये कट केलेला कांदा घालून घेऊ, नंतर चवीनुसार मीठ आणि काळं तिखट घालून घ्यायचं आहे. तर काळं तिखट हिला भरपूर लागतं, भरपूर लागतं म्हणजे हिला झणझणीत अंड्याची पोळी आवडते, त्यामुळे ती भरपूर टाकायला सांगते नेहमी. म्हणून नेहमीच हिच्यासाठी अंड्याची पोळी करायची झाली की याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा काळं तिखट टाकायचं. आपला नेहमीचाच काळा मसाला हो, तर तो टाकून घ्यायचा आणि मस्त असं फेटून घ्यायचा आहे. नंतर तव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि आता ही फेटून घेतलेली अंडी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि एकाच ठिकाणी टाकायचं, अजिबात इकडं तिकडं पसरवायचं नाही, काय नाही, कारण हिला पातळ पोळीच आवडत नाही, एकदम जाड आवडते. आणि मस्त असं फ्राय करून घ्यायचं. थंडीमुळे प्रज्वलला मी रोज 2 उकडलेली अंडी देत असते, त्यामुळे अंडी मी आधीच शिजवून ठेवली होती. अशा प्रकारे अंड्याचं ऑमलेट बनवून झालेलं आहे. आता मी जी उकडलेली अंडी आहेत ती फ्राय करते तव्यामध्ये. तर त्यासाठी मी इथं अंड्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजेच कट करून घेतलेले आहेत. नंतर तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे, माझ्याकडून जास्तच झालं तसं तरी.
नंतर याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायचं आहे. जिरे मोहरी छानशी तडतडली, याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकून नंतर याच्यात जे अंड्याचे तुकडे आहेत ते टाकून घ्यायचे. नंतर थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा आणि तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं, चवीनुसार ॲड करायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. तयार झालं की एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. साक्षीसाठी अंड्याची पोळी करून दिली आणि तिला चपाती पण करून दिली. मग नंतर प्रज्वलला पण ही अंड्याची चटणी करून दिली आणि चपाती त्याला करून दिली. त्याचं ताट तयार केलं. रात्रीचा भात होता, थोडासा गरम केला आणि तोही त्याला दिला. तर डाळ खिचडी बनवली होती. आम्ही रात्रीचा भात वगैरे वाया घालवत नाही, फोडणी देऊन खातो. त्याचं ताट नेऊन देईपर्यंत तो आलाच होता, मग ते त्याला दिलं हातात. मग
आणि हे बघा बारे खरं.
माझं पण ताट भारी आहे, लय भारी झाली पोळी, लय भारी तिखट.
त्या दिवशी जो लव्हेंडर कलरचा ब्लाऊज कट केला होता तो मी शिवून घेतलेला आहे, पूर्ण शिवून झालेला आहे, बघू शकता. तर याला हुक वगैरे लावायचे होते म्हणून मी खाली आणला होता. तर ह्याला हुक वगैरे लावलेले आहेत. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. याचे जी कटोरी आहे तुम्ही बघू शकता, सिंपल कटोरीमधून कन्वर्ट करून डबल कटोरी केलेली आहे इथं. तर याची बॅक साईड आहे तीही खूप छान अशी तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप मस्त असं याला लेस लावून नंतर बटरफ्लायची डिझाईन काढलेली आहे.
कालचा जो व्लॉग आहे तो आज आपण कंटिन्यू करणार आहे. मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही एकाच दिवशीचा व्लॉग बनवू शकत नाही, कारण काय टाकणार आम्ही दिवसभरातलं, म्हणजे असं काही घडतच नाही ना. आपण एक 2-3 दिवसातून 3 दिवसाचा मिळून व्लॉग टाकू शकतो. 2-3 दिवसात काही ना काही आपण हे करू शकतोय, पण एका दिवसाचा व्लॉग टाकू शकत नाही. म्हणून मग मी 2-3 दिवसाचा व्हिडिओ बनवून एकाच व्लॉगमध्ये टाकत असते.
साहेबांनी आणलेत रताळे, 2 किलो रताळे आणलेत आणि 2 किलो रताळ्यामध्ये 4च रताळे बसलेले आहेत. बघा केवढी मोठी ही आहेत रताळी. तर याला जरा माती होती त्यामुळे मी ही स्वच्छ धुवून घेते पहिल्यांदा. रताळ्याच्या मी घाऱ्या बनवणार आहे. रताळे मोठे असल्यामुळं मी कट करून अशा प्रकारे शिजू घातलेले आहेत. कट केल्यामुळे ते पटकन शिजले जातील म्हणून कट करूनच शिजू घातलेत.
मी आत्ताच आली आहे कॉलेजमधून आणि आता मला खूप जाम भूक लागलेली आहे आणि मला माहिती आहे आज मम्मीनं काय तर माझ्या आवडीचं केलं आहे, तुम्हाला पण दाखवते काय केलं आहे, पण आधी मम्मीच्या तोंडून ऐकून घ्या काय केलं आहे ती. हॅलो, काय केलं आहे,
काय
काय केलं आहे सांग.
आज ना तुझ्या आवडीचंच केलंय. काय केलं असेल ओळख बघ बरं.
खाऱ्या.
इकडं आपल्या घाऱ्या करून झालेल्या आहेत आणि त्याबरोबर मी 2 चपात्याही करून घेतलीत, कारण प्रज्वलला घाऱ्या आवडत नाहीत. त्यामुळं तुम्हाला जर अशा प्रकारच्या रताळच्या घाऱ्या करायच्या असतील तर आपला यापूर्वीच रताळच्या घाऱ्या कशा करायचा याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर घाऱ्यांबरोबर आमच्याकडे झणझणीत वांग्याची भाजी करतो. हे गोड आणि तिखटचं कॉम्बिनेशन आम्हाला खूप आवडतं, त्यामुळं नेहमीच रताळाच्या घाऱ्या असल्या की आमच्या घरात वांग्याची भाजी असणार म्हणजे असणारच.
तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे फॅमिली व्लॉग तुम्हाला बघायला कसे वाटतात तेही सांगा कमेंटमध्ये. नंतर भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.